Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अणदूर उमरगा चिवरी तालुका तुळजापूर येथील मुख्य चौकात नागरिकांना बसण्यासाठी ठेवलेल्या सिमेंट बाकड्यांची शनिवारी म्हणजेच एकतीस तारखेच्या मध्यरात्री अज्ञाताने तोडफोड केली आहे. उमरगा येथे ग्रामविकास फाउंडेशनच्या वतीने गावातील विविध सार्वजनिक ठिकाणी वीस सिमेंटचे बाकडे सहा महिन्यांपूर्वी भेट दिले होते. त्याचे लोकार्पण आमदार तथा शिवसेना जिल्हाध्यक्ष कैलास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्यामुळे आबालवृद्धांना सार्वजनिक ठिकाणी बसण्याची सोय झाली होती. मागील आठवड्यात निवडणुका पार पडल्या आहेत. मनात रोष धरून जाणीवपूर्वक शनिवारी मध्यरात्री दोन बाग तोडल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. याबाबत फाउंडेशनचे कार्यकर्ते यांच्या तक्रारीवरून नळदुर्ग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नागरिक संस्था संघटनांनी गावासाठी भेट दिलेल्या लोकोपयोगी साहित्याची नासधूस करणाऱ्या समाजकंटकांचा निषेध करीत त्यांचा शोध घेऊन कडक कार्यवाही करावी अशी मागणी फाउंडेशनचे अध्यक्ष यांनी केली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.